रामकृष्ण हरी भक्तीचा नाद या आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज असणाऱ्या बंधूच्या उपवासानिमित्त सुंदर चालीतील सुंदर असे गीत सर्वांसाठी सादर करत आहोत.
सोन्याची सुंपली मोत्याने गुंफली, सोन्याची सुंपली मोत्याने गुंफली. आहो आहो वंस, आहो आहो वंस, आहो आहो वंस, आहो आहो वंस. तिथं आमच्या वंस माती खेळत होत्या, तिथं आमच्या वंस माती खेळत होत्या. बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला. लावता का नाही, लावता का नाही, लावता का नाही, लावता का नाही. कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या दिराला, पुसजा पुसजा तपल्या दिराला. चांदीचा दांडू सोन्याची विटी, चांदीचा दांडू सोन्याची विटी. तिथं आमचे भाऊजी विटी खेळत होते, तिथं आमचे भाऊजी विटी खेळत होते. आहो आहो भाऊजी, आहो आहो भाऊजी. बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला. लावता का नाही, लावता का नाही, लावता का नाही, लावता का नाही. कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या सासूला, पुसजा पुसजा तपल्या सासूला. चांदीचा आरसा सोन्याचा करंडा, चांदीचा आरसा सोन्याचा करंडा. तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावित होत्या, तिथं आमच्या सासूबाई कुंकू लावित होत्या. आहो आहो सासूबाई, आहो आहो सासूबाई. बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला. लावता का नाही, लावता का नाही, लावता का नाही, लावता का नाही. कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या सासऱ्याला, पुसजा पुसजा तपल्या सासऱ्याला. चांदीचा डब्बा सोन्याचा अडकित्ता, चांदीचा डब्बा सोन्याचा अडकित्ता. तिथं आमचे मामंजी पान खात होते, तिथं आमचे मामंजी पान खात होते. आहो आहो मामंजी, आहो आहो मामंजी.
आहो आहो मामांजी, आहो आहो मामांजी, बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला. लावता का नाही, लावता का नाही, लावता का नाही, लावता का नाही. कोणाची वस्ती कोणाला पुसती, कोणाची वस्ती कोणाला पुसती. पुसजा पुसजा तपल्या नवऱ्याला, पुसजा पुसजा तपल्या नवऱ्याला. चांदीची दौत सोन्याची लेखणी, चांदीची दौत सोन्याची लेखणी. तिथं आमचे पती लिहित बसले होते, तिथं आमचे पती लिहित बसले होते. आहो आहो पती, आहो आहो पती, आहो आहो पती, आहो आहो पती. बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला, बंधू आले न्यायला पंचमीच्या सणाला. लावता का नाही, लावता का नाही, लावता का नाही, लावता का नाही. घे ग फणी घाल ग वेणी लाग आपल्या वाटला, घे ग फणी घाल ग वेणी लाग आपल्या वाटला, घे ग फणी घाल ग वेणी लाग आपल्या वाटला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.